रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये पुन्हा एकदा राजकीय भूकंप पाहायला मिळाला खेडमधील माजी नगरसेवक तौसीफ खोत युवा नेते अमित कदम यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील त्यांचे सहकारी इब्राहिम देशमुख इब्राहिम खोत रफीक खोत मैनुद्दीन मुल्लाजी तनवीर खोत नवाज खोत मुजम्मिल मुल्लाजी बिलाल परकार सुलेमान परकार सफवान परकार अनुबर अलवार आशिल खोत शमशुद्दीन तांबे दत्तप दळवी सौद मुल्लाजी यांनी शिवसेना नेते रामदासभाई कदम व गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी शिवसेनेत प्रवेश केला यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती अण्णा कदम सचिन धाडवे सिकंदरभाई जसनाई राजू बुटाला महेंद्र भोसले आदी यावेळेला उपस्थित होते या सर्वांचं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी शिवसेनेमध्ये स्वागत देखील केलं आज खेड नगर परिषदेचे माजी नगरसेवक आमचे जवळचे सहकारी गावचे सुपुत्र खोत यांनी आणि त्यांच्यासोबत खेड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार त्यांचे चिरंजीव अमितजी कदम यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे सर्वप्रथम त्या दोघांचंही आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो समाननीय रामदास बहिणी खेड तालुक्याचा विकास गेली पस्तीस ते चाळीस वर्षापासून केला आणि एक के इतिहास रचला होता महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची पहिली नगरपंचायत राज्यामध्ये निवडून आणण्याचा इतिहास रामस्पणी घडवला होता आणि भाई ज्यावेळेला इथे मतदारसंघामध्ये आमदार असताना सगळे जिल्हा परिषद सदस्य सगळ्या ग्रामपंचायती सरपंच सगळे पंचायत सदस्य सगळे नगरसेवक नगरपंचायतीचे शिवसेनेचे असायचे एकतर्फी सत्ता असायची मला वाटतं आजचा पक्षप्रवेश हा त्या दृष्टीने एक वाटचाल आहे त्या दृष्टीने ठरवलं मला वाटतं एक महत्त्वाचं पाऊल आहे येणाऱ्या खेळ नगरपरिषदेच्या निवडणुका ज्यावेळेला जाहीर होतील ज्यावेळेला निकाल लागेल त्यावेळेला त्याच इतिहासाची पुनरावृत्ती होताना आपल्याला पाहायला मिळेल तोसी खोत असतील त्यांचे सर्व सहकार्य असतील त्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आणि त्यांनी शिवसेनेवरती जो विश्वास ठेवून आज जाहीर पक्षप्रवेश केला त्यांचं अभिनंदन करतो आणि महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही दुसऱ्या देशा अपेक्षा न ठेवता फक्त आणि फक्त विकास कामाचा दृष्टिकोन ठेवून आज ते शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत गेल्या अनेक वर्षांपासून खेड शहराचा विकास हा शिवसेनेच्या माध्यमातून रामदास भाईंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करतोय आणि ह्या विकासकामाने प्रेरित होऊन आज ते शिवसेनेमध्ये आलेले आहेत आणि त्यांना देखील मी आश्वासित केलं त्यांना शब्द दिलेला आहे त्यांच्या देखील वर्णामधली जी कुठली विकास कामं असतील आणि फक्त आता माझ्याकडे यादी द्यावी सगळी विकास कामं माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही काम करत नगर नगरविकास मंत्री म्हणून त्यांना आम्ही निधी आणू आणि ती सगळी कामं आम्ही नक्कीच पूर्ण करून देऊ एकंदरीत विकास कामांच्या बाबतीमध्ये त्यांना माझ्याकडून असलं जे सहकार्याची अपेक्षा आहे नक्कीच ती पूर्ण करायचा शब्द आज मी त्यांना आणि दोघांचे अमित जी कदम हे देखील कुणबी समाज बांधव म्हणून खेड तालुक्यामध्ये त्यांचं काम चांगलं आहे भरणे गटामध्ये त्यांचं चांगलं काम आहे ग्रामीण भागामध्ये त्यांचा संपर्क आहे त्यांचं देखील आज मनापासून आम्ही स्वागत केलेलं आहे खेड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तुबा कदम साहेबांचे ते चिरंजीव आहेत आणि त्यांचे सारखे सहकारी आता माझ्यासोबत जोडले गेल्यामुळे नक्कीच आम्हाला चांगली ताकद मिळालेली आहे त्यांचं देखील मी मनापासून आज स्वागत करतो एकंदरीत कोकणामध्ये शिवसेनेची चालत असलेली वाटचाल मजबूतीने आज शिवसेना कोकणामध्ये उभी आहे ताकद अजून खंबीर करायचं काम आज तसं पद असेल किंवा आम्ही जे यांच्या प्रवेशाने झाले त्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो धन्यवाद दादा मयुरी अगवणे